फक्त 350 ला.
फक्त 350 रुपये.
कलर वरूनच मस्त साडी.
हे फक्त तुम्हाला 550च्या रेंजमध्ये बघायला भेटेल.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे prachi fashion Dadar east मध्ये सुंदर सुंदर साड्या बघायला. लग्नाचे सीझन आहे तर कमी रेंज पासून आपण आता जास्त रेंज पर्यंतच्या साड्या बघणार आहोत. तर सुरुवातीला तुम्ही कोणत्या साड्या दाखवताय आणि किती रेंज पासून सुरुवात आहे?
तुम्ही आता लग्नाचं सीझन चालू होणार आहे आपल्याकडे. आता चालू होईल तर तुम्हाला आहेराच्या साड्या भेटतील. 200 पासून आपल्याकडे स्टार्ट बघायला भेटेल. आता स्टार्टिंग येणार तुम्हाला.
ओके, 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
आता ब्रॉकेटमध्ये साडी बघा, ही बाहेर मार्केट प्राइस आहे 250-300 रुपयाला. हे आता होलसेल प्राइसमध्ये येणार तुम्हाला फक्त 200 रुपयाला. विथ ब्लाऊज पीस साडी येणार आणि पदर भरलेला येणार आणि तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार ह्याच्यामध्ये 200 रुपयाला.
ओके, फक्त म्हणजे 200 रुपयात ब्लाऊज आहे
हां, हे पण येईल कोटा साडीमध्ये. हे पण तुम्हाला मार्केट प्राइस बघणार तर 250-300 रुपये प्राइस आहे. हे पण तुम्हाला होलसेल भाव येणार आपले.
आणि सगळे कलर भेटून जातील यात पण.
हां, हे 200 रुपयाला. हे तुम्हाला 200 रुपयापासून स्टार्ट येणार तुम्हाला साडी सगळे. तुम्ही दुसरी रेंज बघणार तर बघा 300 350 मध्ये येणार तुम्हाला. हे कोटामध्ये येणार, कॉटनमध्ये येणार तुम्हाला हे.
ही प्युअर कॉटन आहे.
हां, प्युअर कॉटन येणार, पदर वगैरे तुम्हाला भरलेला येणार आणि प्युअर कॉटन येणार तुम्हाला ह्याच्यामध्ये. आणि विथ
वाव, आणि कलर पण खूप सुंदर आहे बघा.
हां, ह्यातलेच कलर येणार तुम्हाला, 5-6 कलर रेंज येणार तुम्हाला.
यातलेच कलर आहेत ना,
हे दुसरी एक येणार तक्षशिला डिझाईन.
जे आजपर्यंत फेमसच आहे साडी.
हे गिफ्टिंगसाठी वगैरे एकदम सॉफ्ट येणार कपडा, पदर वगैरे भरलेला आहे आणि विथ हँडल बॅग येणार तुम्हाला आणि सेल्फमध्ये येणार तुम्हाला आणि हँडल बॅग येणार विथ साडी तुम्हाला.
आणि सेल्फमध्ये
हे पण 350च्या रेंजमध्ये येईल.
म्हणजे ह्या साडीला पण बॅग आहे, पाऊच आहे.
बॅग आहे, पाऊचची बॅग आहे तुम्हाला
ओके, हे काय रेंज सांगितली तुम्ही?
350 रुपयाला होलसेल भाव येणार. हे मार्केट प्राइस बघणार तर तुम्हाला 450-500च्या रेंजमध्ये येणार,
आणि सगळ्यात मेन म्हणजे कॉटन मध्ये आहे.
कॉटनमध्ये येणार.
ज्यांना कॉटनच्या साड्या बघा आवडतात, कलर खूप सुंदर आहे आणि प्लेन नाहीये, मस्त पट्ट्यांमध्ये नवीन पॅटर्न मध्ये आहे, सुंदर.
आणि हे पण तुम्ही बघू शकता प्रीमियम क्वालिटीमध्ये आलेले आहे. कांजीवरम सिल्क येणार तुम्हाला, कॉन्ट्रास्ट पदर येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 15 कलर रेंज येणार. ही मार्केट प्राइस आहे 490, आपली होलसेल प्राइस येणार तुम्हाला 350 रुपयाला.
अच्छा, फक्त 350 ला.
फक्त 350 रुपयाला. आयरामध्ये द्यायला वगैरे गिफ्टिंगसाठी पाहिजे असेल तर प्रीमियम क्वालिटी येणार तुम्हाला.
आणि ह्या कोणत्या?
दुसरे हे पाऊच पॅकिंगमध्ये येणार, फॅन्सी साडी येणार तुम्हाला. हे पण मार्केट प्राइस बघणार तर तुम्हाला 490-500 रुपये अशी प्राइस आहे. आपली फक्त प्राची फॅशनमध्ये ह्याची प्राइस आहे फक्त 350 रुपयाला.
तेही पाऊच मध्ये भेटेल तुम्हाला.
आणि तुम्ही कलर रेंज बघू शकता, 12 ते 15 कलर रेंज येणार तुम्हाला.
हे समोर दिसत आहे तुम्हाला.
आता आयरामध्ये गिफ्टिंगसाठी पाहिजे असेल, आता लग्न सीझन आलेलं आहे तर तुम्हाला हां देण्याघेण्यासाठी तुम्हाला फॅन्सी साड्या तुम्हाला अवेलेबल भेटतील प्राची फॅशनमध्ये तुम्हाला.
देणे घेण्यासाठी आपण स्पेशल या ज्या साड्या दाखवतोय लग्नाच्या सीझनसाठी, लग्नाच्या बस्त्यासाठी, देण्या घेण्यासाठी, जी साडी आवडेल त्याचे स्क्रीनशॉट काढा.
आता ही कोणती पॅटर्न आहे?
आता हे एक फॅन्सी पॅटर्न आलेलं आहे चंदेरी सिल्कमध्ये.
चंदेरी सिल्क, म्हणजे याची जी डिझाईन आहे चंदेरी मध्ये.
हां, हे डिझाईन आहे चंदेरी डिझाईनमध्ये आणि पूर्ण सिल्वर रेंजमध्ये येणार. सिल्वर आणि कॉपरमध्ये भेटलेले आहे तुम्हाला. हे पण मार्केट प्राईस बघणार तर 550-600 रुपये आहे.
अच्छा,
आपल्याकडे होलसेल प्राईस येणार तुम्हाला फक्त 400 रुपयाला.
बापरे, बघा किती स्वस्तात स्वस्त साड्या आहेत. त्याही भेटणार कुठे? Prachi fashion Dadar east.
आणि ह्याच्यामध्ये हां, ह्याच्यामध्ये आता तक्षशिलावाली पण बॉर्डर बनवलेली आहे आपण. फॅन्सी बॉर्डर पाहिजे असेल ना तर ही पण आता भरपूर चाललेली आहे. आणि विथ तुम्हाला पॅकिंग बॅग येणार तुम्हाला ही 400 रुपयाला.
कॉपर मध्ये पण आहे आणि चंदेरी मध्ये पण.
आणि चंदेरीमध्ये पण सिल्वर कलर रेंज येणार तुम्हाला. पेस्टल पाहिजे पेस्टल कलर रेंज, डार्क पाहिजे डार्क कलर रेंज येणार तुम्हाला.
सुंदर कलर आहेत बघा.
कलर बघू शकता तुम्ही.
स्क्रीनशॉट काढत राहा, आल्यावरती तुम्हाला लगेच साडी भेटून जाईल.
ही पण आता नवीन डिझाईन आलेली आहे लोटस पैठणीमध्ये.
ओके, ज्या खालच्या आहे
गिफ्टिंग, हां, हे गिफ्टिंगसाठी पाहिजे असेल ना आता भरपूर प्रीमियम क्वालिटीमध्ये आलेले आहे. अशी नवीन पॅटर्न आलेले आहे.
आणि ही जरा नवीन पाहायला भेटते.
हे जर तुम्ही मार्केट प्राईस बघणार तर तुम्हाला ही 690 ते 700च्या रेंजमध्ये बघायला भेटेल. हे आपली होलसेल प्राईस येणार तुम्हाला फक्त 450 रुपयाला.
वाव,
आणि विथ तुम्हाला बॅग येणार, गिफ्टिंग बॅग येणार तुम्हाला. त्याचा पदर वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम पदर पण भरलेला आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येते
शी बघ बघा, लोटस पैठणी
लोटस पैठणी. आता ही नवीन चाललेली आहे फॅन्सी.
सुंदर बघा.
ह्याच्यामध्ये 12 ते 15 कलर रेंज तुम्हाला बघायला भेटतील. आणि कपडा पण एकदम सॉफ्ट येणार.
ते खालच्या साईडला जे आहे ते लोटस पैठणीचे कलर आहे.
हां, लोटस पैठणी.
स्क्रीनशॉट काढत राहा.
आणि ह्याच्यामध्ये वरती पाहिजे हे फॅन्सीमध्ये येणार बघा. हे द्यायला वगैरे पण आता भरपूर चाललेले आहे.
हे कशामध्ये?
हे पण कावेरी सिल्कमध्ये येते फॅन्सी.
ओके, हे कावेरी सिल्क आणि ही
हां, कावेरी सिल्क, हे कावेरी सिल्कमध्ये दोन्ही पॅटर्न तुम्हाला दाखवले ते कावेरी सिल्कमध्ये.
अलग अलग डिझाईन मध्ये.
हां, वेगवेगळे डिझाईन येतात त्यामध्ये, 15 ते 20 डिझाईन येणार तुम्हाला ह्याच्यामध्ये.
बघा, ह्या वेळेला आपल्याला भरपूर साड्या अलग अलग पाहायला भेटताय, नावं पण अलग अलग भेटताय आणि प्राइस पण खूप कमी आहे.
प्राइस पण स्वस्त येणार तुम्हाला. हे बाहेरच्या पेक्षा तुम्हाला हे स्वस्त भेटणार आपल्याकडे 450 रुपयाला फक्त.
ओके, बघा आता लग्नाची सीझन आहे, कोणाला येलो पाहिजे असेल तर येलो पण घेऊ शकतात. लोटस पैठणीमध्ये ग्रीन कलर पण आहे, मस्तपैकी ग्रीन पण आहे.
हे आता तुम्ही बघू शकता नवीन आलेले आहे धर्मावरम सिल्कमध्ये, पट्टू साडी बोलतो त्याला. हे पूर्ण ऑल ओव्हर भरलेले येणार आणि पदर पण भरलेला आहे.
हे लाईट कलर मध्येच असते ना जास्त?
हां, हे साऊथ पॅटर्नमध्ये एकदम कपडा पण सॉफ्ट येणार. आणि हा ब्रॉकेट ब्लाऊज दिलेला आहे बघा फॅन्सी. हे पण तुम्हाला मार्केट प्राइस आहे 790, आपली होलसेल प्राइस येणार तुम्हाला 450 रुपयाला.
ओके,
ही साडी बघू शकता.
बघा 450 ला मस्तपैकी तुम्ही एक लग्नाच्या फंक्शन मध्ये अटेंड करून तुम्ही साडी छान घालू शकता, स्वस्तात स्वस्त.
हां, हे गिफ्टिंगसाठी भरपूर छान आहे. आता हे नवीन चाललेलं आहे. कलर रेंज बघू शकता तुम्ही, खाली दाखवली बघा.
सगळे लाईट कलर आहे.
हां, आणि हे एक तुम्हाला सॉफ्ट टिश्यू सिल्कमध्ये येणार तुम्हाला हे फॅन्सी बघा. हे पण द्यायला वगैरे तुम्हाला भरपूर छान वाटणार.
वाव, शक्यतो याच्यात डार्क कलर जास्त आहे का?
हां, डार्क पेस्टल दोन्ही कलर रेंज बघायला भेटणार तुम्हाला.
अच्छा, ओके, लाईट कलर पण आहे आणि डार्क पण आहे.
हे पण तुम्हाला 450च्या रेंजमध्ये येईल. आणि विथ गिफ्ट पॅकिंग येणार तुम्हाला, पाऊच पॅकेट.
पाऊच
हे पण बघू शकता, नवीन सॉफ्टी सिल्कमध्ये आलेले आहे. हे मार्केट प्राईस येणार तुम्हाला 790ला, आपली होलसेल प्राईस आहे फक्त 490 रुपयाला.
कलरवरूनच मस्त साडी आहे आणि ही हळदीसाठी तुम्ही करू शकता.
कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार, कॉन्ट्रास्ट पल्लूच येणार. हां, आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार, कपडा पण एकदम स्मूथ येणार.
ओके,
कलर रेंज बघू शकता तुम्ही, पेस्टल कलर येणार, डार्क कलर रेंज येणार तुम्हाला.
भरपूर कलर आहेत. आणि ही
दुसरे हे गजल सिल्कमध्ये येणार तुम्हाला, हे पण तुम्हाला त्याच रेंजमध्ये 490च्या रेंजमध्ये बघायला भेटणार आहे.
ओके,
ह्याचा पण तुम्हाला पदर वगैरे भरलेला आहे, गजल सिल्क ह्यात.
साडीचं नाव काय सांगितलं? वा, नाव पण वेगळं, गजल सिल्क.
हां, पदर पण भरलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 15 ते 20 कलर रेंज बघायला भेटेल.
मस्त.
हे गिफ्टिंगसाठी पाहिजे असेल तुला तर नवीन कलेक्शन आलेलं आहे पूर्ण
आणि ही आतमध्ये अशी दिसेल बघा. लाईट पाहिजे असेल लाईट, डार्क पाहिजे असेल तर डार्क पण आहे.
डार्क.
सुंदर साड्या या लग्नाच्या सीझन मध्ये prachi fashion.
हे आता बघू शकता नवीन आता चाललेले आहे मुनिया पैठणीमध्ये फॅन्सी. ही बाहेर प्राईस आहे तुम्हाला 1090 रुपयाला, आपली होलसेल प्राईस येणार तुम्हाला 550 रुपयाला. त्याचा पदर वगैरे तुम्ही बघू शकता तुम्ही.
मुनिया बॉर्डर आहे फक्त ना,
हां, मुनिया बॉर्डर येणार आणि पदर पण बघा पूर्ण भरलेला आहे, मीनाकारी पदर आहे, पूर्ण भरलेला पदर येणार.
पूर्ण छान फुलांचं आहे.
आणि तुम्ही याची कलर रेंज बघू शकता, पूर्ण 12 ते 15 कलर रेंज आलेली आहे.
एक अशी ओपनच करू ना आपण,
त्याचा पदर बघू शकता आणि ब्लाऊज पण याचा मेन फॅन्सी ब्लाऊज दिलेला आहे. हे बघा साडी बघा, हे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे. आणि मेन म्हणजे ह्याचा ब्लाऊज बघा, पूर्ण पैठणी ब्लाऊज दिलेला आहे, फॅन्सी ब्लाऊज.
बघा मस्त पैकी छान
हे गिफ्टिंगसाठी आता नवीन रेंज भरपूर चाललेली आहे.
अशी दिसेल बघा साडी. हे ब्लाऊज आहे.
पदर पण भरलेला आहे आणि हे ब्लाऊज फॅन्सी ब्लाऊज दिलेला आहे बघा, पैठणी ब्लाऊज दिलेला आहे.
ओके, म्हणजे जसं पदर आहे तसं सेम ब्लाऊज आहे आणि अशी दिसेल तुम्हाला.
हा, तसा ब्लाऊज दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. हे फक्त तुम्हाला 550च्या रेंजमध्ये बघायला भेटेल, होलसेल प्राइस येणार आपले तुम्हाला. आणि तुम्ही कलर रेंज बघू शकता आणि विथ गिफ्ट पॅकिंग येणार तुम्हाला बॅग.
सुंदर बघा, मस्त मस्त सुंदर कलर आहे.
कलर रेंज बघा, पूर्ण सगळे नवीन कलर रेंज आलेले आहेत.
ज्यांना जो आवडेल तो घेऊ शकता, स्क्रीनशॉट काढत राहा.
आणि खाली बघितले तुम्ही हे डोळा सिल्कमध्ये, आता फॅन्सी पाहिजे असेल ना कोणाला शिफॉन जॉर्जेटमध्ये एकदम स्मूथमध्ये येणार, हे पण तुम्हाला 600च्या रेंजमध्ये बघायला भेटेल.
एकदम स्मूथ आहे. ओके, रेग्युलर पण वापरू शकतात किंवा देण्या घेण्यासाठी छान. आणि पाऊच पण आहे.
हे पण तुम्ही बघता फॅन्सी साडीमध्ये पाहिजे असेल तर हे आता पूर्ण जाल डिझाईन येणार तुम्हाला. ही प्राइस हां जाल डिझाईनमध्ये फॅन्सीमध्ये अशी मार्केट प्राइस आहे 1290ला.
जाल जाल मीनाकारी,
हां, मीनाकारी हे तुम्हाला येणार फक्त 790 रुपयाला. पूर्ण पदर भरलेला आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येते. कपडा पण बघू शकता तुम्ही, स्मूथ कपडा येणार तुम्हाला. हे द्यायला वगैरे आता भरपूर चाललेले आहे, कोणाला हेवी रेंजमध्ये द्यायचं असेल गिफ्टिंगसाठी तर
आपण मागच्या वेळेला याची रील एक केलेली होती जाल मीनाकारी. तर बघा ही अशी दिसेल
एकदम स्मूथ कपडा येणार, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली आहे.
सुंदर.
याची प्राइस आहे 1290, आपली होलसेल प्राइस येणार तुम्हाला 790 रुपयाला. आणि
790 ला मस्त साडी आहे त्यात कलर.
दुसरे हे कांजीवरममध्ये येणार बघा कॉन्ट्रास्टमध्ये, हे येणार तुम्हाला 690च्या रेंजमध्ये. मार्केटमध्ये प्राइस बघणार याचे तर 990 रुपये प्राइस आहे, हे तुम्हाला फक्त येणार 690 रुपयाला. आणि तुमचे आणि कलर रेंज बघू शकता तुम्ही, पूर्ण डार्क ते पेस्टल कलर, डार्क कलर पाहिजे डार्क कलर बघू शकता तुम्ही याच्यामध्ये.
वाव, किती स्वस्त आणि मस्त. त्या साईड
तुम्हाला जर गिफ्टिंगसाठी पाहिजे असेल तर तुम्ही एकदा prachi fashion ला व्हिजिट द्या.
तर आपण इथं खूप सुंदर सुंदर साड्या बघितलेल्या आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि नक्की या. आता लग्नाचे सीझन आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये कशा कशा साड्या अजून आहेत?
तुम्हाला गिफ्टिंगच्या आता आम्ही साड्या दाखवलेल्या आहेत. तुम्हाला 200 पासून ते तुम्हाला घेईल तसे रेंज येणार. तुम्हाला आयराच्या साड्या बघायला भेटतील. तुम्हाला आपल्या प्राची साडीचा ॲड्रेस पाहिजे असेल तर dadar स्टेशनला उतरल्यानंतर ईस्टला यायचं हिंदमाताला आणि गौतमनगरच्या समोरच येणार तुम्हाला फाळके रोडवरती, दादासाहेब फाळके रोडवर.
ओके, तसं आपण नंबर पत्ता स्क्रीनवर देतच असतो. आणि खूप सुंदर साड्या आहेत, तुम्ही पाहिल्या नाही ह्यावेळेला आपल्याला नवीन नवीन पाहायला भेटलेले आहेत. त्याचे स्क्रीनशॉट काढून तुम्ही शॉपला आल्यावरती कोणालाही दाखवू शकतात किंवा इतर जे असतील त्यांना दाखवल्यानंतर तुम्हाला सुंदर साड्या पाहायला भेटतील आणि तुम्ही घेऊन जाऊ शकतात लग्नाच्या फंक्शनसाठी. तर अशा साड्या घ्यायच्या असतील तर नक्की विजिट द्या prachi fashion dadar ईस्टमध्ये. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.